कुठे चाललोय आपण?
मंदिरामध्ये.
अंतराळ देवीच्या मंदिरामध्ये. कुठं आहे ते?
लांब आहे.
इकडून लांब आहे. कोणी दिलं?
अरे पप्पानी.
अरे पप्पानी कसं दिलं? काय म्हणते बघा, ऐका गपचूप गपचूप. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मला बोल, मला जर तुम्हाला बघायचं असेल
मला तुम्हाला बघायचं ते
तर कमेंटमध्ये सांगा की मला जिजा व्हिडिओमध्ये पाहिजे. बोल, मला
मला कमेंटमध्ये सांगा तिच्या
कमेंटमध्ये सांगा की जिजा तू व्हिडिओ बनव,
तू व्हिडिओ बनव,
मग मी काकाच्या व्हिडिओमध्ये येईन.
मी काकाच्या व्हिडिओमध्ये येईन.
Okay, bye bye.
Bye bye.
हा हा हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. सकाळ ते मस्त उठलो 9-10 वाजता, कारण की रात्री प्रॅक्टिस चाललेली मंगळागौरीची, त्याचे मी व्हिडिओ नाही करू शकलो. त्यामुळं आता जरा मी आणि हे विसरबोळे मी ना आता मला कंटाळा आला. दे स्पीकर दे, घेऊन ये. एकच मिनटं मित्रांनो. हां, बोलत होतो की रात्री मंगळागौरीची प्रॅक्टिस होती, ती बघत होतो 12-1 वाजेपर्यंत, त्यामुळं काही दाखवायला मिळालं नाही कारण खूप गर्दी होती तिथं. आणि आता 9-10 वाजता लेट उठलो, एकदम मस्त मस्त लेट उठलं. आता चाललो आहे, आज शनिवार आहे तर हनुमानच्या मंदिरात जायचं आहे दादा बोलला, आणि काल शुक्रवार होता तेव्हा अंतराळदेवीच्या मंदिरात जायचं होतं, तर जायला जमलं नाही, त्यामुळे आता चाललो आहे अंतराळदेवीचं मंदिर म्हणजे आमच्या गावचं मंदिर. तुम्हाला दोन्ही मंदिरं मी दाखवतो, बोललो जरा मित्रांना मंदिरं दाखवूया, मस्त एक्सप्लोअर करूया चांगला. आणि हे आमचं इथे रॉकी आणि हे आमचं मंदिर, हे मंदिर श्री राम लक्ष्मण आणि सीता असं आहे. श्रीरामाचं मंदिर आहे. रामनवमीला इथे खूप मोठा कार्यक्रम असतो. जस झाला मी तुम्हाला दाखवणार होतो, पण तेव्हा मी असं व्हिडिओ वगैरे काढत नव्हतो, त्यामुळे मी दाखवलं नाही. पण माझ्याकडे व्हिडिओ आहेत, जमलं तर मी नक्की टाकेन त्यात. तर मी दाखवणार आहे तुम्हाला गाव मंदिर आमचं अंतराळ देवीचं आणि हनुमान मंदिर, कारण का शनिवार आहे तर तिथेही चालू आहे, तर तेही दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ही आमची मॅडम येते, the VIP entry of Babdi Babdi टबडी कबडी, ती बघा.
कबडी चबडी खबडी. हां, तर मस्त दिवस आज असाच जाणार आहे. 2-3 व्हिडिओ काढायचे आहेत, रील्स बनवायचे आहेत. धीरू गेला मोबाईल आणायला, तो आल्यानंतर मस्त रील वगैरे बनवू आणि तुम्ही बघाल, मला माहिती आहे. ही गाडीला बघितलं पण नाही का, हवा सुटली बघा मस्त. मुंबईवरून आल्यापासून ओपन पण केले नाही एकदा पण गाडी. आणि आम्ही जाणार आहोत रिक्षा, जिजाची रिक्षा. आणि विसरबळी शेट आलेले आहेत, विसरबळी शेट. चालू केला तर आवाज येतो, तर तूच चालू कर. बंद केला मी. जिजा कुठे चाललोय आपण? जिजा, जिजा कुठे चाललोय आपण?
आणि देवीच्या मंदिरामध्ये.
अंतराळ देवीच्या मंदिरामध्ये. कुठे आहे ते?
लांब आहे.
इकडून लांब आहे.
होय.
हा काय? मग चालत जायचं की रिक्षाने जायचं?
नाही, रिक्षाने.
रिक्षाने जायचं. ओके. कोणाची आहे रिक्षा?
माझी.
कोणाची आहे?
माझी.
तुझी आहे? कधी घेतली? कधी घेतली?
काय?
काल घेतली. किती पैसे?
काय पे?
4 रुपये. 4 रुपयात रिक्षा मिळेल तुला? कुठे दिली?
लांब आहे.
लांब कुठं? तुझ्या ओळखीचे आहेत का? हा, कोण आहे? कोण ओळखीचं आहे तुझ्या? कोण आहे तुझ्या ओळखीचं?
पप्पा.
पप्पांनी थोडी रिक्षा कुठून घेतली?
चिकून वरतून.
वरतून का? ओय
नको मम्मा कडे.
मम्मी का तुला पकडून ठेवलंय? पप्पाकडे जायचं तर पकडून ठेवलंय मी, पकडून ठेवलंय. सांग कुठल्या मंदिर, कुठल्या कुठल्या मंदिरात चालू सांग. नाही तो काय करत, मी आहे ना. कोण? रॉकी आहे आपला. हाय कर त्याला.
हाय.
कसा आहे विचार?
कुठे आहे?
कुठे चालला तू?
कुठे झालं?
आमच्याबरोबर येतो का विचार?
मला आमचा बोलत येतोच काय?
बलोची नाही बरोबर.
बरोबर येतोच काय?
हां, आम्ही मंदिरात चाललोय.
मी म्हण.
बोल डॉगेश भाई.
बाय.
डॉगेश भाई म्हण, डॉगेश भाई. वो नाही कुछ करता रे. मामी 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 गेली, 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 गेली. जा रिक्षा, थांब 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 थांब, त्याला जाऊ दे तिला. जा पटकन आतमध्ये. चिडव त्याला, चिडव. तर मित्रांनो निघालोय आम्ही आता मंदिराकडे. तर मंदिरात गेल्यावर मी तुम्हाला मंदिर दाखवतोच. तर तोपर्यंत बाय बाय. रॉकी कुठे गेला? रॉकी, रॉकी गेला कुठे? रॉकीला का नाही घेतलं
नाही.
का?
तो मारतो मला म्हणून नाही.
तुला कधी मारलं रॉकीनी? कधी मारलं?
मी लहान होतो तेव्हा.
खोटं बोलती तू, खोटं बोलती. त्याला हात कुठे? तो मारत नाही, तो चाटतो असं जीपेने असं चाटतो.
कोणाला?
माणसाला असं प्रेम करतो माणसावर, असं असं चाटतो. तुला सांगू चाटायला थोडस? अरे थोडस. हा ठीक आहे, पण तो आलाय कुठे? तो गेला, तो नाहीच आहे इथे तर.
नाही.
अरे तुझं आणि पप्पाचं सेम सेम टी शर्ट कोणी दिलं?
अरे पप्पानी.
अरे पप्पानी कसं दिलं?
दिलं.
कुठे आणलेलं? तू मला सांगितलं नाही तू आणलंय म्हणून टी शर्ट.
अरे मीच घातलं.
अरे तू कसं घातलं पण?
असं.
असं कसं?
कुणीकडे जात आहे? कुठं खाली? हा त्यांच्याकडं.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता हनुमान मंदिराजवळ, जे आमच्या वणीतून 5-10 मिनिटावरती आहे. एकच गाव आहे पण मंडळ तीन आहेत. राम वनिवंत मित्र मंडळ, राम मित्र मंडळ आणि आंबेवन मित्र हनुमान मंडळ, असे तीन मंडळ आहेत. तर त्यामधलं हे हनुमानचं मंदिर आहे बघा, रस्त्यावरतीच आहे, रस्त्यावरून दिसतं. हा रस्ता जातो वांद्री मुंबई गोवा हायवेकडे आणि इकडे हा रस्ता जातो देवरुख, आंबवली किंवा कोसुंब साईडला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही या रस्त्याने जाऊ शकता. असं हे मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे. इथे पण हनुमान जयंतीला खूप मोठा कार्यक्रम असतो, नाटक वगैरे, नमन वगैरे असतं दरवर्षी. आत्तीच्या गावी, आत्तीच्या वाडीत मंदिर. चप्पल काढून मस्त पेंटिंग वगैरे मस्त केले मंदिराची, प्रॉपर पेंटिंग वगैरे. जेव्हा हनुमान जयंती असते वगैरे तेव्हाच सगळी साफसफाई वगैरे करत असतील. बघा चिमणीने घरटं बांधलंय छोटूसा मातीचा, पावसातून असतील आतमध्ये. आणि आमची जिजा काय म्हणते बघा, ऐका गपचूप गपचूप.
ओम भूर तत्सवितु दया ओ गॉड.
नीट.
सरस्वती दीपापुढे बघून बोलायचं.
गुलाबजामुन गुलाबजामुन हॅपी.
इथे लावूया.
मी तुला लावतो.
ओके, मी तुला लावतो. ती नको लावू इकडची.
आम्हाला पण लावायचं.
सगळ्यांना लावायचं, काकाला, विशू काकाला लाव, तनू काकाला
मला
काकाला लाव.
ओके झालं. आता कुठे जायचं?
अंतराळ देवीच्या मंदिरात.
अंतरदेवींच्या मंदिरात.
ओके. तर मित्रांनो, ही बघा मूर्ती हनुमान जी की आणि बाजूला आहेत गणपती बाप्पा. आणि या क्रिकेटच्या वगैरे ट्रॉफी आहेत. मी एप्रिल मे महिन्यात ट्रॉफीज वगैरे असतात, खेळ वगैरे, तर त्यात जिंकलेले जेवढे ट्रॉफी आहेत ते इथे आहेत. मस्त मागे पेंटिंग केले प्रॉपर, निसर्गाचा सीन दाखवला आहे आणि तिथे हनुमानजी बसले तसं दाखवलं आहे, टाळ वगैरे सगळं प्रॉपर मूर्ती वगैरे. बघा. तर अशा प्रकारे झाले आमचं हनुमान मंदिरात दर्शन. दीदीने आम्हाला टीका वगैरे लावला आणि आता आम्ही चाललोय गावदेवी मंदिरात, म्हणजे अंतराळदेवी मंदिरात. जर हे मंदिर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा की कसं आहे मंदिर. आणि लास्ट सीन मंदिराचा. आणि आम्ही आता चाललोय अंतराळदेवी मंदिरात. चलो बाय बाय.
अंतरदेवी.
तुम्ही पण या बोल, तुम्ही पण या
तुम्ही पण या.
अंतराळदेवीच्या मंदिरात.
तुम्ही पण या अंतरदेवीच्या मंदिरात.
हा मस्त आहे बोल, छान आहे मंदिर.
मंदिर छान आहे हो.
हो. आले आले काय? अरे काय?
अरे देवा.
अरे देवा. बोले गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
अरे नाही, मी काय शिकवलं तुला? बोल गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
अरे पुढचं बोल ना, मोरया बोलतो. हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय.
मोरया. मोरया. सोय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नक्की पक्का. बाय बोल, बाय.
बाय.
इकडे बघून बोल बाय.
बाय.
भेटू आपण लवकरच.
भेटू आपण लवकरच.
आता नाही कर. Bye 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 bye.
Bye bye. Bye bye.
Okay okay. थांबवरे वेदनांचा गुढी बरसात माझ्या देवा
ओय.
देवा. व्हिडिओ
इतकाच फोटो काढतो काय?
एकट्याचे फोटो काढणार तू? फोटो काढू देते का? फोटो काढायचं म्हटल्यावर तू हे करते.
फोटो काढतो काय?
हा.
काय रे?
फोटो काढायचं म्हटलं की तू मग फोटो नाही काढू देत मला तुझे. मग मी एकट्याचेच काढणार ना. धरणाला पाणी आले का बघायला पाहिजे.
ये.
हे आहे आमचं गाव देवी मंदिर, श्री अंतराळ देवी मंदिर.
कुठे आलो आपण?
हे बघा. हा मित्रांनो, तर आम्ही आता पोचलोय अंतराळदेवीच्या मंदिरात, म्हणजेच आमच्या गावदेवीच्या मंदिरात, जे की गावातच आहे पण थोडंसं असं जंगलामध्ये आहे. त्याची पण एक स्टोरी आहे, मी तुम्हाला सांगेलच. त्याआधी दर्शन वगैरे करतो आणि तुम्ही मंदिर बघा. हा इकडून रस्ता आलाय हा, आणि हे आहे आमच्या गावदेवीचं मंदिर, श्री अंतराळ देवी मंदिर. आणि आधी हे असं म्हणजे जुनं प्रॉपर जसं मातीचं वगैरे होतं तसं होतं. आता 4-5 वर्ष झालेत मे बी की असं मस्त प्रॉपर बांधलं आहे, कारण की गावदेवीचं मंदिर आहे, त्यामुळे हे असं मस्त प्रॉपर बांधलं आहे. आणि हे साईडला पाऊस वगैरे आतमध्ये जाऊ नये म्हणून नेट मारून ठेवलं आहे, त्यामुळे तुम्हाला तसं दिसतंय. आणि हा आहे मंदिराचा एंट्रन्स, मंदिराची जागा. ही आहे अंतराळ देवी. आणि हा यांचा एंट्रन्स. दीदी, कुठे आलो आपण?
देवीच्या मंदिरात.
कुठे आहे अंतराळ देवी? कुठे आहे? पाया पडली तू?
नाही.
पाया पडली?
चल पाया पडूया.
कधी पडली?
गुरु बरोबर बोलायचं ना.
तर असं आहे मंदिर आणि चारी साईडून असं वगैरे फेरा वगैरे तुम्ही मारू शकता, असं आहे. खाली तलाव आहे एक, तर त्या तलावाची पण स्टोरी आहे, ती तुम्हाला सांगेल पूर्ण स्टोरी. ॲक्च्युली इथं देवी कशी आली किंवा असं ह्या अशा जंगलामध्ये मंदिर कसं बनलं, तर त्याची एक स्टोरी आहे. जेवढ्या ज्या माहितीप्रमाणे मला माहिती आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. आधी पाया वगैरे पडतो आणि नंतर मग बोलू आपण. एकच मिनटं, बाय.
तर मित्रांनो, पाय वगैरे पडून झाले मस्त आणि दर्शन वगैरे झालं छान. मग गावाला आल्यावर एकदा तरी येतोच इकडे मी. आणि तर तुम्हाला सांगणार होतो मी की यामागची स्टोरी काय आहे, की ही देवी इथे अशी जंगलामध्ये कशी आली किंवा त्याची इथे स्थापना कशी झाली. तर माझ्या माहितीनुसार किंवा मला पप्पांनी किंवा कोणी अजून कोणी सांगितले, जे मी ऐकलं त्यानुसार मी सांगतो की इथे एक माणूस म्हणजे एक महापुरुष त्या काळी, म्हणजे खूप खूप आधी जेव्हा कोणीही नव्हतं, म्हणजे आम्ही तर आमचा तर प्रश्नच नाही, पण तेव्हा इथे कोणीच नव्हतं, तेव्हा एक माणूस इथून चालत आला. Because इथे एक वाट होती आणि तेव्हा एवढं काही रस्ते वगैरे नव्हते, तर इथे एक वाट होती, त्या वाटेने तो चालत आला आणि चालत आला तर त्याच्याकडे मूर्ती होती, एक देवीची मूर्ती होती, म्हणजे ऑफकोर्स ती अंतराळ देवीची मूर्ती होती. आणि तो एवढा चालला तर तो दमला. तो दमल्यानंतर तो इथे बसला. इथे म्हणजे इकडे एक चिंचेचं झाड होतं, तर त्या चिंचेच्या झाडाखाली तो बसला. चिंचेच्या झाडाखाली बसल्यानंतर तो त्याच्याकडे पाणी वगैरे होतं असेल, तो प्यायला थोडासा बसला, शांत राहिला, दम वगैरे खाल्ला त्यांनी. त्यानंतर जेव्हा तो परत म्हणजे पुढचा प्रवास करायला निघाला ती मूर्ती घेऊन, तेव्हा तो मूर्ती उचलायला गेला तर ती मूर्ती त्याच्याने उचलतच नव्हती, म्हणजे ती मूर्ती त्याच्याने उचलत नव्हती. मग तो असा बोलला की मी तुला इथपर्यंत आणलं आहे देवी, तर पुढचा प्रवास आपल्याला खूप लांब आहे, तो करायचा आहे, तर आपल्या पुढे जावं लागेल, तू इथे बसून नाही चालणार. तर तेव्हा देवी बोलली की मला इथेच राहायचं आहे. ती प्रकट झाली आणि ती बोलली की मला इथेच राहायचं आहे, मला ही जागा आवडली आहे आणि मला इथेच राहूसं वाटते. तर त्यावर तो बोलला की इथे काहीच नाही, तेव्हा इथे काहीच नव्हतं. तर तेव्हा बोलला की इथे काहीच नाही आहे, फक्त कातळ आहे, म्हणजे कातळ म्हणजे दगड आहे आणि झाडं वगैरे, ना पाणी आहे, ना तुला काही राहायला आसरा आहे, तर तू इथे कशी राहणार. त्यावर ती प्रकट झाली आणि तिने एक पाय मारला, त्या पायाने ना एक तलाव तयार झाला आणि तिथून असे पाण्याचे झरे आले, म्हणजे तिथं असं पाणी तयार झालं एकदम प्रॉपर तलावा टाईप. नंतर मग तो मूर्तिकार बोलला, म्हणजे मूर्तिकार म्हणजे जो महापुरुष होता, तो बोलला की ठीक आहे, जर तुला इथे राहायचं आहे तर आपण तुझी इथे स्थापना करूया. त्यामुळे मग त्यांनी इथे स्थापना केली आणि नंतर मग तो असा त्याचं मंदिर वगैरे प्रॉपर गावकऱ्यांनी बांधलं आणि मग त्याची पूजा वगैरे करायला लागले. तर जे मी बोललो ना की मंदिर त्यांनी म्हणजे अंतराळाईने ते पाय मारून तलाव निर्माण केलं किंवा तिथे पाणी निर्माण केलं, तर ते बघा हे तलाव आहे, हे बघा प्रॉपर पाणी आहे, माणूस पिऊ वगैरे शकतो पाणी. त्या साईडला तिकडे म्हणजे पार्ट केलेत पार्ट वाईज, कारण की इथे गुरं वगैरे पण चरायला येतात, त्यामुळे त्यांना पण पाणी प्यायला लागतं, त्यामुळे इकडे त्यांच्यासाठी इथे गावची जेव्हा नवरात्री वगैरे असतात तेव्हा शाळेमध्ये देवी बसते, तर तिचं इथे विसर्जन होतं आणि इकडे आपण पाणी वगैरे पिऊ शकतो, इकडे माणसं पाणी पितात. दादाच्या त्या साईडला जे छोटंसं तलाव आहे तिथे असं अशी तर अशी प्रॉपर अशी स्टोरी आहे, ज्या म्हणजे माझ्या माहितीनुसार अशी स्टोरी आहे. अजूनही काही वेगळं असू शकतं थोडंफार, जेवढं मला माहीत होतं ते मी सांगितलं, काही चुकलं असेल तर नक्की माफ करा, कारण मला एवढी चांगली स्टोरी माहीत नाही आहे. याच्यामध्ये पहिली कमळं होती, कमळाची मस्त छान छान फुलं होती, ती आता नाही आहेत, मे बी काढून टाकली असतील किंवा थोड्या वेळाने परत ती येतील तिथे. आणि निसर्ग बघा किती छान आहे. आणि हे आपल्या आईचं मंदिर प्रॉपर. दीदी पाण्यात जा ना. आली परत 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 परत. 1 2.
नको रे, फिश आहे ना म्हणून मी नाही बोलत.
अरे फिश बघायचे. हे बघा, तर हे बघा तुम्हाला मी पाणी दाखवतो जरा.
ओके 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 ओके, रडायचं नाही.
इथे पाणी वगैरे पितात माणसं.
हे प्यायचं पाणी.
हे प्यायचं पाणी आहे, म्हणजे इथे पाणी वगैरे तुम्ही पिऊ शकताय. बघा झरा वगैरे आलेला आहे प्रॉपर. आणि इथे शाळेत नवरात्रीमध्ये जी देवी बसते तिचं विसर्जन होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं. दिसते एवढं छोटं तळं नाही आहे, खूप खोल आहे, तिथे खड्डा आहे. आणि त्या साईडला गुरं वगैरे पाणी पितात, त्यांच्यासाठी ते छोटंसं असं तळं केलेलं आहे. तर अशी आमची अंतराळ आई निसर्गात बसलेली आहे. तिची स्थापना इथे झाली, त्यामुळे तिला ही जागा आवडली. चांगलं एकदम. आणि त्या साईडला धरण आहे, तिकडे गणपती वगैरे विसर्जन होतात आत्तेचनी वगैरे. म्हणजे ते दुसरं हनुमान मंदिर आहे, जे हनुमान मंडळ आहे मी तुम्हाला सांगितलं, किंवा अजून 2-3 मंडळ आहेत त्यांचे गणपती तिकडे विसर्जन होतात, तेही मी तुम्हाला दाखवतो. आम्ही आता चप्पल वगैरे घालून तिकडेच चाललोय. तिथपर्यंत दीदी बोल, छान आहे मंदिर, बोल बोल बोल.
बोल.
कुठे चाललोय आपण आता?
कसं?
कुठे चाललोय?
कुठं?
तिकडे धरण बघायला जायचं ना, पाणी गणपती बाप्पा कुठे विसर्जन करतात ते, हो ना.
हा? कुठं?
मंदिर छान होतं. तलाव कसं आहे?
छान.
छान आहे. तुम्ही नक्की बघायला या बोल.
नक्की बघायला.
मस्त आहे बोल आमच्या आईचं मंदिर.
आमच्या आईचं मंदिर मस्त आहे.
मी पाया पडली आणि मी प्रार्थना पण म्हटली.
मी पाया पडली. मी पाया पण पडली.
ओके, बाय बाय बोल.
Bye bye.
Yes. चला तर मी तुम्हाला धरण दाखवतो. चप्पल वगैरे घालतो कारण की ते तिकडे खूप खाली आहे थोडं, तिथे आम्ही पोहतो वगैरे. आणि पुढचा प्रवास करायला मोकळे. तर अशी स्टोरी होती, ती स्टोरी तुम्ही नक्की ऐका, मी सांगितली ती, कारण माझ्या माहितीनुसार तर ती स्टोरी आहे. अजून थोडंफार त्यात काही बदल असेल तर मला कळला तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. असे दोन्ही साईडला दरवाजे ठेवले, कारण तलावाकडे जायला पण रस्ता राहिला पाहिजे. आणि ते मोठा मोठा उत्साह असतो जेव्हा या मंदिराची स्थापना झाली त्या दिवशी, म्हणजे फेब्रुवारीमध्ये, आता एक्झॅक्ट डेट नाही माहिती, तर फेब्रुवारीमध्ये स्टार्टिंग पहिल्या वीकमध्ये वगैरे इथे उत्साह असतो, मोठा मोठा प्रोग्राम असतो की देवीचे म्हणजे मंदिराची जी स्थापना केली फेब्रुवारीमध्ये आम्ही, तर त्याचा दरवर्षी फेब्रुवारीमध्ये मोठा कार्यक्रम असतो. तर तेव्हा सगळेजण येतात, वर्षातून एकदा हा कार्यक्रम होतो. तर तुम्हाला पॉसिबल झालं कधी तर तुम्ही नक्की या, फेब्रुवारीमध्ये असते. आणि मला जर समजलं तर मी स्टोरी वगैरे नक्की टाकेन की कधी कोणत्या दिवशी कोणत्या डेटला हा प्रोग्राम वगैरे होणार आहे, तर नक्की भेट द्या. आमची अंतराळ आहे.
तर मित्रांनो, हेच दाखवायचं होतं की गावाला मंदिरं किंवा जे काही स्थान असतील त्यांची किती काळजी घेतली जाते, त्यांचं किती प्रॉपर असं मस्त त्यांची पूजा केली जाते, त्यांचे जे आहेत सगळे आस्था वगैरे, आस्था परंपरा किती जपल्या जातात. आणि अशी मंदिरं पहिली बघायला मिळत नाही आता. ह्याच्यापेक्षाही खूप जुनी जुनी मंदिरं आहेत, पण अशी मंदिरं बघायला मिळत नाही. दादा वगैरे गेला आता तिकडे धरणाकडे, आपण पण जाऊया आणि तिकडे गेल्यावर मी तुम्हाला धरण दाखवतो. हा रस्ता आहे तिकडे जाण्याचा. चारी बाजूने पूर्ण कंपाऊंड बांधलं आहे because, आणि अजूनही काम सुरूच आहे इकडे. कोणी आलं राहायला त्याला बाथरूमला वगैरे झाले तर त्याची सोय आहे. ही साण आहे जिथे पालखी बसते. जेव्हा पालखी इकडून येते आमची, खाली शिमगा वगैरे बोलतात ना कोकणात, तर शिमगा वगैरे तिकडे खाली भरतो आणि तिकडून पालखी या वाटेने इकडे येते आणि थोडी विश्रांतीसाठी म्हणून ह्या सानेवरती बसते, म्हणून तिला सान बोलतात. आणि इकडे गणपती वगैरे विसर्जन करतो आम्ही. तो रस्ता तुम्हाला दाखवतो मी. थोडा चिखलातून आहे. दीदीच्या पायामध्ये चिखल गेला. फुल काढते, दाखव मला फुल. किती काढली फुलं दाखव, किती काढली? एवढंच? अरे ऐसा कैसा बस, अरे पाणी नहीं है पोवणे को. पाऊस पड्या की नाही पड्या? पाऊस पड्या ही नाही. सावकाशी. मित्रांनो, आलोय आता तिथं धरण म्हणजे बंधारा टाईप आहे जिथे आम्ही पोहतो किंवा जिथे गणपती विसर्जन होतात. एवढा कोकणात पाऊस पडला, एवढा जास्त पाऊस पडला तरीही आमचा धरण अजून पॅक झालेलं नाही आहे. अजून त्याच्यामध्ये खूप कमी पाणी आहे, खूप खूप म्हणजे गुडघाभर पण पाणी नाही आहे. हे बघा, सगळं गवत वगैरे हे झालंय आणि बघा किती कमी पाणी आहे. म्हणजे आम्ही तिथून वरतून उड्या मारतो, तो बंधारा आहे तिथून, तर त्यापेक्षाही किती कमी पाणी आहे बघा. ह्याच्यामध्ये गुडघाभर पण पाणी नाही राहिलं. आता एवढा पाऊस पडला कोकणामध्ये, कोकणामध्ये रेड अलर्ट सांगितला, एवढा रेड अलर्ट सांगून पण पूर्ण बंधारा भरायला पाहिजे होता, तो भरला नाही. म्हणजे काहीच पाऊस पडला नाही. एक दिवस पाऊस पडला ना तर थोडासा भरतो, नंतर मग परत तो खाली होतो. मे बी बंधारा थोडासा फुटलाय म्हणून तो पॅक झाला नाही आहे, म्हणून तो भरला नाही असंही असू शकतं. पण ज्या प्रकारे पाऊस पडला त्यानुसार थोडंसंही पाणी नाही आहे बघा. थोडं किती कमी पाणी आहे, म्हणजे नीट काही हे पण करू शकत नाही. विसर्जनच्या आधी जर पाऊस पडला तर ठीक आहे, नाही पडला तर इथे गावकऱ्यांना येऊन ते पाणी परत अडवावं लागणार आणि नंतर मग पाणी जेव्हा साचेल मग विसर्जन करावं लागेल. आणि दीदी दीदी आता पाण्यामध्ये पोहणार आहे. येस ना? जा ना ग, थोडंसं पोहून ये ना. ये ये, येस येस येस. नको. इथे काय होतं माहिती आहे का? इथे बाप्पाचं विसर्जन होतं.
गणपती बाप्पा.
आपल्या बाप्पाचं नाही, आपल्या बाप्पाचं दुसरीकडे होतं. आत्तोई आहे ना, आत्तोआई, आत्तोआईच्या बाप्पाचं इथं विसर्जन होतं. आकाश काका, अक्की काका है ना, श्रीजा माहिती ना, श्रीजा, श्रीजाच्या बाप्पाचं विसर्जन पण इथेच होतं. तू येणार इथे विसर्जन करायला? येणार का? हां. काय आहे ते? कसलं फुल आहे? कलर काय त्या फुलचा? येलो. ओके. मला thank you, welcome बोल.
Welcome.
अरे अरे welcome, अरे thank you. अरे किधर जाने का अभी? आत्ता आत्तू आईकडे जाऊया. ओके, त्याआधी व्हिडिओ काढायचा आहे. तर मित्रांनो एवढंच होतं, दोन मंदिरं तुम्हाला दाखवली, तेच पाया पाडायला वगैरे आले तो, तर म्हटलं मंदिर दाखवूया तुम्हाला, म्हणजे तुम्हालाही समजेल आमच्या गावामध्ये काय आहे, कसं आहे मंदिर वगैरे. तर तेवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या दीदीला पण खूप काही बोलायचं आहे, तर दीदी आमची बोलणार आहे. दीदी बोल, लाईक करा, बोल लाईक करा, बोल बोल लाईक करा, माझ्या मागे बोल ना, बोल लाईक करा,
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला जर बघायचं असेल तुम्हाला, बोल मला, जर तुम्हाला बघायचं असेल
मला तुम्हाला बघायचं ते
तर कमेंटमध्ये सांगा की मला जिजा व्हिडिओमध्ये पाहिजे. बोल मला
मला कमेंटमध्ये सांगा जिजा
कमेंटमध्ये सांगा की जिजा तू व्हिडिओ बनव,
तू व्हिडिओ बनव,
मग मी काकाच्या व्हिडिओमध्ये येईन.
मी काकाच्या व्हिडिओमध्ये येईन.
Okay, bye bye.
Bye bye.
हा चला भेटू. तर व्हिडिओ संपूया, खूप मोठा व्हिडिओ करायचा नाही, शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवायचं होतं. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.